गट क्रमांक सत्तावन्न सुटला. सत्तावन्न मध्ये लढत चालू झाली. भव्य दिव्य खटावकरांचं जुना आणि पारंपरिक मैदान आणि या मैदानातील सत्तावन्न पळतो, लक्ष द्या.
लढत चालू आहे सत्तावन्न मध्ये. सुंदर अशा या ठिकाणी गाड्या पळतायत. पलीकडे सोन्या पळतोय, अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. दोघात लढत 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 झाली.
अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली दोघांच्यात. अड्याल पक्षान पड्याल सोन्या. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सत्तावन्न साठी. सोळा अठ्ठावन्न सोळा गती घ्या. सत्तर वाले सज्ज रहा. गट क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे.